याच गोष्टींमुळे आपल्याला आपल्या शेतात लक्ष ठेवावं लागतं. नमस्कार मित्रांनो, आज आपण हिंगणघाट या शेतावर आलेलो आहोत. आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार एकवीस आणि आज आपण सकाळीच इथे आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि बघूया आपल्या शेतमालाची काय कंडिशन आहे ती. आपला कापूस हा योग्यरित्या झाकझूक करून ठेवलेला आहे आणि बघू शकता आपण आपल्या शेतामध्ये जे निरीक्षण करत असतो आणि पाहणी करत असतो त्याचा काय फायदा होतो. इथे दोन वाननेरं आपल्या तुरीच्या शेंगाच्या पेट्यावर दाणे खात बसलेले आहेत. बघा. हट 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 हट. याच गोष्टींमुळे आपल्याला आपल्या शेतात लक्ष ठेवावं लागतं. आता सकाळी येण्याचे कारण असे की मित्रांनो, जे काल आपले मित्र रामाजी सुपारे यांनी वनवा जाळलेला होता त्याची पाहणी करूया आणि तिथे राहिलेले झाडं त्याची पण योग्यरित्या साफसफाई करूया. आज पूर्ण दिवसाची प्लॅनिंग जवळपास अशी मांडली आहे की आपल्या शेतात जे कापूस वेचणारे मजूर आहे ते आल्यानंतर आपण इथून अकरा साडे अकराच्या दरम्यान निघून जायचे आहे आणि आपल्या घरच्यांना डेंटिस्टकडे घेऊन जायचे आहे. आज पण या ठिकाणी कोणीतरी आलेलं दिसत आहे. कोण आहे? हा,
काम करतो नर्सरीत.
नर्सरीत का?
हो, मग हे म्हणलं उंद हे खाते डुकरं मुकरं तरी घे येस म्हणलं.
जे आमच्या घरचे गिरचे लोक याचेच आहे.
येचा म्हणा बापा.
हा,
येचा म्हणा, घरचे लोक यायचे आहेत.
आम्ही इंधन केलं कवठा इकडं.
का होय ते एवढ्याला थैल्या भरू भरून या आणि तुम्ही का विकायला नेऊन राहिल्या का घरी खायला नेता?
कोणतं? बोरं नाही हाय. हे हाय काड्या, हाय काड्या हाय याच्यात.
हां
काड्या कागद कुगद हाय याच्यात. बोरच नाही हाय बाबा, बोरच नाही याच्यात.
मित्र, ते बघू शकता की जवळपास आपल्या जे शेड केलेला आहे तिथली पूर्ण जागा गुंथून गेलेली आहे. अजून आपल्याकडे सात ते आठ गाठोडे जमावण्याची शक्यता आहे. मी असा विचार केलेला आहे की जवळपास पूर्णच कापूस वेचून इथून आपण आपल्या घरी घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर आज ह्या कापसाची पण आपल्याला पूर्णपणे साठवणूक करणे आहे. ते आपण आपलं जे घरचं काम आहे ते केल्यानंतर तीन ते चारच्या दरम्यान करणार आहे. त्यासाठी आपण इथं एक मोठी ताडपत्री आणून ठेवलेली आहे. ही बघू शकता, हे आपण पंचायत समितीवर मधून जवळपास हजार रुपयाला विकत घेतली होती आणि पाच ते सात वर्षापासून ही ताडपत्री आपल्याजवळ, जेव्हापासून आपण शेती करायला सुरुवात केली होती तेव्हापासून ही आपल्याजवळ आहे. एक सकाळचा आपण सूर्याचा नजारा बघूया आणि आपल्या कामाला सुरुवात करूया. चला तर मग.
या ठिकाणी आता आपल्या जागेची साफसफाई झाली आहे. जवळपास निदान तीस पस्तीस मिनटं या कामाला लागले आहे. आणि मी तुम्हाला दाखवू इच्छितो की जो आपला जुना <clears throat> पंजोबांचा बंडा म्हणावं किंवा फार्म हाऊस म्हणावं इथे होतं, त्याची अवशेष अजूनही इथे इथेच पडून आहे. बघू शकता. हे कौल उजेडात कौलं जे जुन्या काळामध्ये फार्म हाऊस किंवा रूफ रूफवर टाकायचे, आजकाल तर जर प्रोफाईल शीटचाच जास्तीत जास्त प्रमाणात उपयोग होतो. पण जवळपास पन्नास साठ वर्ष आधी नाही, निदान तीस वर्ष आधी तरी कौलच इथे टाकायचे. सात फूट, एक दोन तीन चार पाच सहा सात. आपल्या झोपडीमध्ये आपल्याला टेप मिळालेला आहे आणि आपण आता ह्या जागेची मोजमाप करूया. आता आपण ह्या पाईपाच्या मदतीने प्लॉट मोजून घेतलेला आहे. जवळपास आपल्या बायासुद्धा इथे या ठिकाणी आलेल्या आहे. तर आपण आपल्या बायांना कामी लावून इथलं सर्व सामान आवरवर करून ठेवूया. आणि आजचा दिवस कसा निघतो, आज किती हार्वेस्टिंग होते ते पण बघूया. कालचा कापूस आपण लागल्यासाठी कालच मोजून घेतलेला आहे आणि एक्केचाळीस किलो असा या बोरीच्या आवडातला कापूस भरला होता पहिल्या दिवशीचा. दोन मिनिट आता बायांशी बोलून जवळपास इथून अर्ध्या तासांनी आपण आपल्या घराकडे निघणार आहे. कोणीकडे गेल्या जी? कोणीकडे गेल्या? हो, किती जण आहे? कालचेच आहे का? किती जण आहे? कालचेच आहे ना?
कालचेच आहे का? आणि फडके कुठं ठेव?
ठेव ना, ठेव.
पाय त्या बोरीपाशी ठेवतो. हा ह्या बोरीपाशी.
हा, ठेव.
हा काहून इथून तुम्ही तिकडे जा ना.
हो. नाही, हे हे घेऊन घेऊन ते हो हो लाव दे, लाव दे काही हो, लाव दे बोरी.
हा इकडून वेचत तिकडेच या ना तुम्ही.
हो, तू कुठं चालला मग?
मी घरी जायचं, थोडं काम आहे आज मला. मित्रांनो, या ठिकाणी आपण बायांशी बोलणं केलं आहे. ते जेवायला बसले आहेत. जेवण झाल्यावर ते हार्वेस्टिंग सुरू करणार आहे. आणि ज्या आज बाया आल्या आहे तारखेनुसार त्यांचे नावं वगैरे आपण आपल्या पुस्तकामध्ये उतरवून ठेवूया. दुपारचे जवळपास साडेतीन वाजले आहे. आज जे आपल्या घरचे काम होते ते आज जे आपल्या घरचे काम होते ते खूप वेळपर्यंत इथं चाललेले आहे. गाठोडी शोधत आहोत. जवळपास पाच वाजलेले आहेत आणि हा आजचा आपला जवळपास चिल आउट डे असल्यासारखा होता. आपले जे कापूस कापसाचे गाठोडे आणण्याचे काम होते हे चंदूभाऊ आहे, त्यांनीच आपली इथे करून दिलेले आहे. दुपारच्या वेळेस आज आपण शेतामध्ये इथे राहू नाही शकलो, तर आपल्या मागे फक्त एकच काम आहे, ते म्हणजे हे जे कापसाचे गाठोडे आहेत माझ्या मागे ते आपल्याला बरोबर आपल्या झोपडीमध्ये रचून ठेवायचे आहे. आणि सकाळी जो मेन कापड आणला होता तो त्याच्यावर बरोबर झाकून देऊ. आणि हे काम आटोपल्यावर सरळ घरी. आजचा थोडासा दिवस बिझी अस बिझी होता. ते एक म्हण आहे, काम कवडी का नाही और फुर्सत घडी की नाही, अशासारखी किस्सा आज माझ्यासोबत झाली आहे.
मित्रो, जवळपास साडेपाच पावणे सहा वाजलेले आहे. सूर्याचा खूप चांगला एक दृश्य दिसला आहे, त्याचा व्हिडिओ काढायचा प्रयत्न करू. इकडे माझ्या मागे बघू शकता तुम्ही की आपण जे तूर होती ते पूर्ण झाकझूक करून ठेवली आहे. त्याच हिशोबाने जे काळीवाली ताडपत्री आणली होती त्यांनी पण आपलं कापूस झाकझूक करून ठेवलेला आहे. आणि हां, जे सकाळी वाननेरं ते खात तुरीच्या शेंगा खात होते त्याच्यामुळे आपण ते पूर्ण पॅक करून ठेवलेलं आहे. आता बघूया सूर्याचा नजारा. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.